नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
एन. ए. बी. निवासी अंधकार्यशाळा येथील अधीक्षक देवेंद्र भंडारे सेवानिवृत्त झाले. यावेळी झालेल्या सेवानिवृत्त कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश येलगुलवार होते. यावेळी व्यासपीठावर संस्थेच्या विविध प्रशालेचे मुख्याध्यापक, संचालक व मान्यवर उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त अधीक्षक देवेंद्र भंडारे व अध्यक्ष प्रकाश येलगुलवार यांच्याबरोबर इतर मान्यवरांचीही कौतुकास्पद भाषणे झाली.
या कार्यक्रमाचा आयोजन करणारे कार्यशाळेचे विभागातर्फे या कार्यक्रमाला अध्यक्ष असलेले, ज्यांच्या हस्ते हा सत्कार झाला, असे आमचे सर्वांचे मार्गदर्शक, संस्थापक अध्यक्ष NABचे माजी आमदार प्रकाशजी येलगुलवार सर, त्याचबरोबर आदरणीय चौधरी सर, संस्थेचे उपाध्यक्ष.
हे करत असताना मी सरांचा खूप आभारी आहे. हे जर सगळं जे पुण्य इथलं काम केलं ते येलगुलवार सरांनी. त्यांनी जर नसते तर आपण आमचे आसाने साहेब असू द्या, बाबळे मेत्रे सर राहू द्या, माळगे साहेब असू द्या, पावटे सर असू द्या, हे इतके लोक आमच्या समाजाचे त्यांच्याकडे कार्यरत आहेत. मी येलगुलवार साहेबांना आता, साहेब आता तुम्ही आता जवळ चांगले दिवस जवळ आलेले आहेत, पुन्हा एकदा तुम्ही धाडस करा, पुन्हा एकदा आम्हाला आता हे बाकीच्यांना संधी देऊ नका, आम्हाला द्या आता याच्या पुढं. कारण का मी सरांना नेहमी असंच भांडण करतो, कारण काय मी लाडका आहे त्यांचा. परंतु अजून एकदा सरांनी जर धाडसाने पुढे आलं, हा मोची समाज तुमच्या पाठीमागं पुन्हा एकदा 100% मारणार. खरं मी सरांचं आज बघा इतकं वैभव त्यांनी आपण एक माणसाला आपण त्या ठिकाणी निर्माण केली प्रकाश येलगुलवार साहेबांना. जे राजकीय आपल्याला माहीत नव्हतं, मी तर लहान होतो, पण आपण दिकोंडा बिकोंडा कुचन त्यांच्या दारी कधीच आपण जात नव्हतो, परंतु आपण येलगुलवार साहेबांच्या घरी सतत 5 मिनिटात आपण त्यांच्या घरी जात होतो, त्यांना आपण प्रश्न मांडत होतो व त्यांना आपण भांडत होतो, सर आम्हाला इथं समाज मंदिर पाहिजे, आम्हाला इथं नळ पाहिजे, आम्हाला मोची समाजाला हे पाहिजे. त्यांनी त्यांच्या परीने देण्याचा नोकरी, ज्यांना कोणाला नोकरी मिळत नव्हती त्यांना माझे कैलासवासी विश्वनाथ कंदकुरे होते, अनेक लोकांनी त्यांनी नोकरीत सरांना लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी म्हणून या ठिकाणी एवढं सांगतो, आता सर्वांचे आपले चौधरी साहेब आहेत, सगळे आपले ज्योत्स्ना भंडारे साहेब, कोळी साहेब, हे सगळे लोक जे जे बसलेले आहेत ते प्रामाणिक सेवा केलेले आहे. तर एलगुलवार साहेबांनी जे मोची समाजासाठी केलेलं आहे व या संस्थेसाठी सेवा केलेलं आहे, मला आता ते समोर दिसलं. तर दिव्यांग पुनर्वसनचे केंद्र तुम्ही शाखा फक्त जिल्ह्यासाठी आहे, परंतु चांगल्या चांगल्याची पण सेवा तुम्ही केलेली आहे की ते आता स्वतः स्वतः चांगल्या पायावर त्यांनी आता उभारलेलं आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी खास करून आभार मानतो एलगुलवार सरांचा, त्यांनी असाच आशीर्वाद आमच्या या कार्यकर्त्यांना व आमच्या मोची समाजाला द्यावं अशी मी विनंती करून माझं मनोगत संपवतो.
माझे विद्यार्थी होतो आणि मला गुरु म्हणून आदरणीय प्रकाश येलवार साहेब आणि चौधरी सर आज हे दोन्ही गुरु आज या ठिकाणी उपस्थित आहेत. वसंतराव नाईकचे शिक्षण दहावीपर्यंत झालं. दहावीनंतर मी काय पहिल्या दहावीमध्ये का पास झालो नाही, नापास रिपीट रिपीट झालो. त्यानंतर पास झालो. सर वसंतराव नाईक शाळेमध्ये शिकत होते, विद्यार्थ्यांना शिकवत होते आणि सरांना 1983मध्ये सर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असल्यामुळे युवक काँग्रेसच्या माध्यमातून सरांनी युवक काँग्रेसच्या अध्यक्षासाठी स्पर्धेमध्ये उतरले आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही कार्यकर्ते महावीर तालमीच्या माध्यमातून सरांना अध्यक्ष करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते, दशविवाहातले कार्यकर्ते आम्ही सर्वांनी प्रयत्न करत होतो.
या कार्यक्रमाला शिक्षक वृंद, विद्यार्थी व मोची समाजातील मान्यवर व देवेंद्र भंडारे यांचे कुटुंबीय व नातलग उपस्थित होते.